गणेशोत्सवासाठी मुंबई, ठाणे आणि पालघर क्षेत्रातनं 5,96,000पेक्षा जास्त कोकणवासियांनी एसटीने सुखरूप प्रवासाचा आनंद घेतल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यातून एसटीला सुमारे 23 कोटी 77 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं. तथापि आपापल्या गावी, वाड्या वस्त्यांवर आणि लाखो कोकणवासियांना सुखरूप घेऊन जाणारे बहाद्दर चालक, वाहक यांना मदत करणारे यांत्रिक कर्मचारी आणि मार्गदर्शन करणारे पर्यवेक्षक अधिकारी अभिनंदनास पात्र आहेत, असं प्रतिपादन परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. यंदा गणेशोत्सवासाठी एसटीद्वारे कोकणवासियांसाठी 5000 जादा एसटी बसेसची सोय करण्यात आली होती. या बसेसद्वारे 15,388 फेऱ्यातून 5,96,000 प्रवाशांनी सुरक्षितरित्या प्रवास केल्याचं देखील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे.